Good morning. कुठला Leo आता? खेळतोय बराच वेळचा नाही का Leo? अंडू खाल्ला Leo आणि तोंडाला कसं लागलंय अंडू. आता Leo ला करायचंय जेवण. चल बाळा, नको उकरुती माती Leo. मुळं उघडे होते रे झाडाचे असे. हा घे चल दगड. हा चला, तुझं बाळ राहिलं ना. हां घे, बाळाला आंघोळ घालू आपण. बस आणते जेवण मी इथं. इथं लागलंय ओके अंडू. माशा ना ते पेडिग्रीला येतात माशा, पेडिग्रीच्या वासाने. जेवण करून घे, मग आपण रानात जाऊ शी करायला. धरा Leo माशा पकडतोय. अरे वा, भाग अगं माझं बाळ, क्युटी पाय क्युटी पाय. आलं ना कोणतरी, मम्मी आली असेल. चला जेवायला. जरा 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 चल धर धर ना. हो भाग इकडं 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 बाळा इकडं. धरा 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 धर की. लोटू लोटू राम माशा पकडतोय Leo.
आला का इकडं?
काय करतोस रे? पाणी भेटलं त्याला खेळायला.
काय भेटलं?
पाणी
पाणी.
वल्ला झालाय घोडा. आहा, कोणाचं बाळ आहे? झोपलं गाई गाई मळालंय बाळ सगळं. चल बस खाली. आई का बाहेर काढतो रे जेवण. कोण आहे कोण? चल रे घे खाऊ, नको नाटकं करू.
चल बाळा, चल जेवण करायला. Leo फुलं फुलं. Leo गेलाय शीला. चल, शेळी दिसती त्याला. Good evening. Manu काय म्हणते बघ बरं तुला. ये म्हणा बाहेर खेळायला तिला. गाडीत काय बसली घाबरत घाबरून बसली तुला. Leo ती काय म्हणते बघ तिकडं. पळाला Leo. किती छान फुलं फुलं आलेत नाही का Leo? छान फुलं आलेत ना इकडं. हो, तू तोडू नको झाड. मस्त मस्त एकदम मस्त. हो, तर ती मनू काय म्हणते तुला बघ बरं. ती मनू काय म्हणते बघ बरं तिकडं. तिकडं गाडी चिकन आहे म्हणते तिच्याकडं. <laughs> बोलो तिला बाहेर बोलो. बघ बरं, बघ बोलो. ये म्हणा बाहेर. ला धरला धरला यूज अँड थ्रोचा कप भेटला Leoला. ही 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 घेऊ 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 दे इकडं. कागद खाऊ नका तो. Leo तुझं घेतलं बेडूक तिने.
अयो, बेडूक गेलं खाली.
काढलं का?
ये काढला आम्ही बेडूक.
ये Leo, अजून एक बाळ पाहिजे तुला? ए, अजून एक बाळ दे तिथं.
त्याच्या घरात ठेवलंय ते.
अरे, घरात कुठे ठेव?
आय फाडू नको, फाडू नको, फाडू नको. तुझं घेतलं तिने. भित्री बागबाई म्हणून, भित्री बागबाई. चला आपल्या तिकडं खेळायला. चल बरं, चला चल बरं तिकडं. काय तिकडं चल. कुठून आवाज येतोय रे?
मला पाहिजे नाही करणार, मला- मला-
सरक बाळा.
मामी उघडा काय नाही होत. देव.
Good evening to all.
माझं जवळ ये. माझं जवळ ये. ए, Leo.
Leo पाणी पितोय.
पाणी पितोय. ये पाणी पितोय मामी या. ये पाणी पितोय या.
इतकं ताण लागली बाळा. काय करतो बाळा? फांदी नको तोडू Leo. चल तिकडे.
टक्का.
<laughs>
आता ना असं.
तुझं घेतलंय तिने, लगेच टाकून देते ती. तुझं आहे ना बाळा माकड. अगं माझ्या काय म्हणते Leo ती?
सगळं लक्ष माझ्याकडे.
खा त्याचे बोट खा. चाटीतोय चिवडे ते बोट.
नाही जेवलं त्याला.
काय केलंय? काय चाललंय? उकरायचे कामं. हो इकडं चल, ते गुलाबात झाड वाया जाईन. हो इकडं चल, मुळं उघडे पडतात असे. गप इकडं हो, चल इकडे चल. येडाबिडा झालास का काय तू? कधी आलास कृष्णा? बरा आहेस का? परीक्षा चालू व्हायच्यात आता? हां हां, अभ्यास कर. तर सृष्टीचा भाऊ, स्वाती मावशीचा मुलगा. जास्त नको खाऊ. तो ती म्हणू काय खाती बघ. दाखवू काय तोंडात? तोंडात काय तुझ्या? तोंडात काय तुझ्या? लोट्या काढू दे. धरला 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 धरला. ती कोकिळा काय म्हणती बघ, इकडे चल. जर्मन दगड खायचेत का काय माती खायची? Leo उकरू नको. त्यातले दगड घेऊन पळतोय, देत नाही मोठा. क्युटी गॉल, Leo ची गॉल गॉल गॉल. Leo ग माझा Leo. बाळा माझ्या कानात तिकडं बस, सरक. काय चाललंय? बस खाली चल. हिरो बसा बसा. हे काय असं मांडीव पाय द्यायचं? माशा पकडतोय Leo.
Leo. Leo, Leo.
तुझं घेतलं ना Leo? तुझं बेडूक. अगं माझ्या बाळाचं बेडूक एवढं जोरात फेकी ते तुटन ना. तुझं बाळ आहे ना, लागलं ना बाळाला, त्याच्या बाळाला लागलं ना.
मग दातात पकडल्यावर थोडी नाही लागन.
दातात पकडल्यावर नाही लागत, तू फेकल्यावर लागले बाळाला. Leo काही दिसेना ना तुला इकडं तिकडं बघायला? मांजर नाही, काहीच नाही. हॅलो, काही दिसत नाही ना? फिरला माग. किती छान छान फूल दिसते, छान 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 छान. माशा पकडतं बाळ. हो, रिकामा आहे ड्रम. कुठं गेली, कुठं गेली बघ बरं, कुठं गेली माशी? <laughs> बब्बू गेला गेला गेला, घाबरून पळाला तुला. चल चल बाळा, चल तिकडं, चलो. नाही येणार तू, घाबरला तुला. चल चला, मी चालले, बाय.
बा.
तुझ्या घरात गेली बघ ती Leo.
आय, त्याने किडा खाल्ला.
दगड आहे, दगड आहे, दगड दगड आहे ग राणी.
किडा आहे. हा किडा आहे. किडा आहे.
इथले दगड काढलेत त्यांनी.
माग मला वाटते कुत्र्यासारखं त्याच्या घरात गेले तर.
तुझं कुत्रे आहे का Leo? तुझ्या घरात गेली बघ ती.
माझ्याकडे बघत पण नाही. Leo
Leo ती काय म्हणते तुला बघ ना.
चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, सबसे प्यारा कौन है? Leo मेरा Leo.
लिपस्टिक तर थोडीच लावली तिने, बघ किती लिपस्टिक लावली Leo. लिओला आता करायचंय जेवण.
लिओला आता करायचंय जाई जेवण. जागो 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 और कृष्ण कन्हैया जागो, तेरी मामा खंदाई माया कृष्ण कन्हैया जागो. आणि
ठीक आहे म्हणते एक Leo डान्स चाललाय तुझ्या जाळीत Leo. प्रेक्षक तर इकडं पळून गेला. Leo डान्स बघ. हम्म. लिओचं काय चाललंय इकडे? Leo अरे डान्स बघ तो.
यहाँ पे कदम कदम पे धरती पल्ली रंग, यहाँ के बोली में रंगोली साथी रंग, काली पगड़ी पहनी मौसम में नहीं चादर तूने अंबर में नजर से तेरे हरा बंधन है.
नाचती बघ ती.
मेरा देश रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला, रंगीला.
Leo छान नाचते ना ती. म्हणून किती भारी नाचते बघ.
ओ आज की रात सजा हुस्न
<laughs> Leo Leo फरमाईश. <laughs>
हुस्न आंखों से लीजिए पत
त्याला पण आवडलाय तुझा डान्स आहे Leo.
दीजिए आज की रात सजा हुस्न आंखों से लीजिए. आता या छनछनन पाहिजे चांदीचा कमरबंद, खनखनन बांगड्यांचा हिरवा रंग, लावणी के साथ गजरा बांगडा ही सुंदर दिसते ती सुंदर, कोणी नाही दंग, काय बिंदी काय बिंदी घालून आली ती बोलली हाय
Leo कसा बघतोय. <laughs>
बोलली.
Leo छान नाचतीन ती. अगं माझं बाळ.
बिस्किट खायचं.
आज उलट झालंय, तो बाहेर आहे तो आत आहे. नीट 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 खाली पडतंय ते, तोंडात घाल त्याच्या व्यवस्थित.
तांदूळ म्हणजे चावल.
नाही चावत.
हे धर, हे हे धर.
इकडचे बिळं छोटे आहेत, इकडच्या बिळातून घाल, इकडच्या बिळातून घाल, हे मोठे आहेत. इकडे बाळा, इकडे चलली हो इकडे. काय नाही करीत, इतक्या बिळातून चावत नाही तो. बिस्किट चाव तू.
आपण त्याचे दात माहिती ना कसे.
दात ना, दात असू दे, नाही चावत ते.
हम्म.
गुड बॉय माझा. तुझ्या पायाजवळ एक बिस्किट आहे.
हम्म.
गुड गर्ल आहे ना ती Leo, खाऊ घालतीन तुला. फिनिश. ये पळाला Leo. कुठे बुबू? Leo आलाय रानात आणि लिओचा आता कांदा झाकायचं काम चाललंय. आमच्या लिओचा कांदा आहे. मन्नू मन्नू आली कांदा झाकायला. लांब थांबतो, उडी मारीन तुझ्या अंगावर. त्याची छुन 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 छुन. नको नेऊ इकडून, दगड आहेत ना ते दगड. लिओचं झालंय जेवण आणि Leo आलता शी करायला नाही का Leo? आता जायचंय घरी. घरी गेल्यावर पॅक कर, वास येईन बाळा त्याचा. म्हणून कुठं चाललास? <laughs> नको पळू, नाही येत. गेली ती, पळाली. पपईचे झाड. चल बाळा ये इकडं पुढं या, चला चलो. कांद्याची पाती ती वाळून गेली.
चला फिरा, करा शिकारायची. <laughs> लिओनी बसून घेतलंय. थंड हवा सुटली, मस्त वारा, पाऊस यायचा Leo. Leo आता चाललाय घरी. ये स्ट्रेट, चलो चलो अबे चल. गेले सगळे ते आपल्याला सोडून. <laughs> चल हळूहळू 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 चला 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 चला. Leo चाललाय घरी. हळूच हळूच हळूच. ट्रॅक्टर आलाय वाटतं, पळाला, वाचला Leo. तुझं आहे का? माझा आहे, दाखव. मळाला ये, याला धुवू आपण उद्या स्वच्छ. कुठं टाकेतोय नुसता. तुम्ही गेला गेला तुझा मालक गेला, तुला नाही नेलं ना? चेकिंग चालली गाडीची. हं? चल बाळा झोपायला, किती वेळचा खेळतोस. पाणी प्यायचंय? थांब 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 थांब.
गरजतय. कोण आहे? चला तर मग Leo आता झोपणार आहे. Bye, good night, sweet dreams, take care, bye.